आहे का दबाव साहेब?
नाही, मला तर काय, आम्ही तर तुम्ही कार्ड त्याच्या तिप्पट आम्ही सगळा डिमांड काढणार. आलं का लक्षात?
डिमांड काढणार आहे ती गोष्ट वेगळी झाली.
हो.
आज 2-3 महिने झाले.
ऑलरेडी डिमांड होते.
हो.
ते DCR 1 5 महिने झाले.
5 महिने, 5 महिने.
मग आता तर त्याला, आता तर ते जेलमध्ये असायला पाहिजे होते.
<laughs> हा.
तुमच्यावर दबाव आहे का मला सांगा? सरळ सरळ म्हणजे मोकळं सांगितलं तर आम्हाला, म्हणजे तुम्हाला मदत करायचं प्रयत्न आहे.
दबाव वगैरे काय नाही. नाही नाही, सोळंकर साहेब, सांगा आपली प्रोसिजर.
नाही नाही, विषय घ्या. सगळ्यात महत्त्वाचं दबाव असण्याचा विषय नाही.
म्हणजे आमचं
दुसरी गोष्ट, कुणालाही तसं नाही, तसं नाही,
नांदेडमध्ये दबाव नाही असं नांदेड होऊ शकत नाही.
नाही नाही
कुणालाही पाठीशी घालण्याचा डिपार्टमेंटचा अजिबात काही हेतू नसतो टॅक्सेशनमध्ये. पण तुम्ही कितीही म्हणला साहेब, तुमच्या भावना मी समजून घेऊ शकतो, तुमच्या तीव्र आहेत, मला आदर आहे त्या भावनांचा. परंतु आपण ज्या नोटीस देतो, सगळ्यात पहिल्यांदा सांगतो, सेक्शन 74 आम्ही लाखात एक आपण जो वाक्प्रचार वापरतो त्या अर्थाने अत्यंत कमी व्यापाऱ्यांच्या बाबतीत वापरतो.
लाखात एक वापरा हो.
ऐका ना साहेब, ऐका ना, 2 मिनिट.
6 करोडचा घोटाळा आहे, लाखाचा कुठं आहे?
पालिंकर साहेब ऐका ना, पालिंकर साहेब ऐका ना. विषय असा आहे की अत्यंत कमी रेअर केसमध्ये वापरतो ते कलम या प्रकरणात वापरलेलं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जसं पोलिसांकडे IPC CRP असतो, आरोपीला पकडणे करणे, ही प्रोसेस टॅक्सेशनमध्ये नसते.
हे उदाहरण दिलं तुम्हाला.
टॅक्सेशनमध्ये नाही, उदाहरण सांगतोय ना मी, पण उदाहरणातच सांगतोय मी, हायपोथेटिकल नाही, फक्त एक सांगतोय किंवा एक तुमच्या ज्या तीव्र भावना आहेत त्यापोटी लवकर ॲक्शन होणं अपेक्षित आहे, त्याचा मी आदर करतो, तो विषयच नाही, त्याचा सन्मान आहे आम्हाला. परंतु टॅक्सेशनची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये काटेकोर टाईमलाईन पाळून ऑर्डर पास करणे आणि ऑर्डर पास झाल्यावर डिमांड जी रेज होते ॲज पर आमच्या DRC 7 प्रमाणे त्याला भरायला वेळ दिला जातो आणि त्याला भरायला वेळेत नाही भरलं तर आम्ही रिकव्हरीची ॲक्शन करतो. मग रिकव्हरीच्या ॲक्शनमध्ये त्याच्यात स्टेप बाय स्टेप सगळे येतात, बँक खाते सीज करणे असेल, त्यांची प्रॉपर्टी लिलावात काढणे असेल, यासारख्या कायद्यामध्ये तरतुदीनुसार दिलेल्या सगळ्या ॲक्शन आम्ही घेणार आहे.
टाइम पिरियड त्याला.
तेच सांगतोय की एक नोटीस दिल्यानंतर प्रत्येक नोटीसचा टाइम पिरियड वेगळा आहे, कुणाचा 15 दिवस आहे, कुणाचा 30 दिवस आहे. तर तुमच्या भावना आम्ही कितीही समजून घेतल्या ना, त्या टाइम पिरियडच्या बाहेर जाधव साहेब जाऊ शकत नाही. इव्हन तुम्ही आमच्या जॉईंट कमिशनर साहेबांना भेटायला आलात आज, उद्या तुमच्या भावना तीव्र आहेत, तुमची इच्छा झाली कमिशनर साहेबांना भेटा, तुम्ही आनंदाने जा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
नाही, तुम्हाला कमिशनर जरी
पण ते सुद्धा तुम्हाला हे सांगणार की ज्या नोटीसनुसार कायद्यात ठरवून दिलेल्या मुदती आहेत त्या आम्हाला व्यापाऱ्याला द्याव्या लागणार. लक्षात आलं का? तर तुम्ही एवढं तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगतो की ज्या कायद्यानुसारच्या नोटीसीच्या पिरियड आहेत ते संपले की ऑर्डर होणार, ऑर्डर झाल्यानंतर त्याला जी मुदत दिली जाते पैसे भरण्यासाठी ती संपली की दुसऱ्या दिवशी डिपार्टमेंट त्याच्यावर रिकव्हरीची ॲक्शन घेणार. मग त्या ज्या पुढच्या ॲक्शन आहेत, त्याच्याकडनं पैसे वसूल करणे, त्याच्या मालमत्तेचा लिलाव करणे, त्याने अगोदर नाही भरले तर ती एक दिवस आम्ही करणारच आहेत. फक्त एवढं आहे की ते तुमची जी अपेक्षा आज आहे ते होऊ शकत नाही, कारण कायदा आम्हाला तसा अलाव करत नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे.
माझं काय मत आहे, तुम्ही केल्या सगळ्या गोष्टी.
सर सर
हो.
तर पहिली नोटीस, दुसरी नोटीस, तिसरी नोटीस हे तुम्ही आतापर्यंत किती नोटीस पाठवली आणि त्याला मुद्दत किती आहे?
हो,
तुम्हाला ही कार्यवाही करण्यासाठी मला एक काय करा,
ते तेच तेच सांगतो ना की
डॉक्युमेंटरी द्या म्हणून त्यांना.
नाही देतील ना, देतील ना, नोटीस ना, डॉक्युमेंट्स घेतल्याशिवाय उठायचं नाही ना, असं कसं?
नोटीस सांगायला तुम्ही.
सर, 16 कोटीचा घोटाळा करतात त्यावेळेस त्याला कायदा आहे का?
ऐका ना, ऐका
कायदा नाही.
नाही नाही ऐका,
ज्यावेळेस तुम्ही त्याच्यावर कारवाई, एक मिनिट, एक मिनिट, एक
नाही नाही भाऊ, एका
थांबा ना थोडंसं,
मिनिट, एक एक मिनिट,
मी बोलतो नंतर सरांना, त्यांचं
थांबा ना,
ज्याच्यावर तुम्ही त्यांच्यावर ज्याच्यावर कारवाई करता त्यावेळेस तुम्हाला कायदा आठवतो आणि त्याला एवढा घोटाळा करतात त्याला कायद्याची भीती नाही का?
ऐकून घ्या.
काहीच भीती नाही का त्यांना?
लोकशाही एक हुकुमशाही भारतात.
त्यांना कायदा कळत नाही का?
संविधान तुमच्यासाठी संविधान, मग त्याच्यासाठी संविधानिक अधिकार नाहीत का?
बघा, विभागाला निदर्शनास आल्यावर आपण जी ॲक्शन सुरू केली ती फायनल टप्प्यात आहे.
संविधान त्याला नाही का? मग
मला मुद्दत सांगा.
आता
मुद्दाच सांगा सर.
जाधव साहेब, आपल्याला आता फायनान्शियल इयर पुढचे जे आहे पहिली नोटीस
आता त्यांना हां, आता सर कसं आहे माहिती आहे का, देशमुखच्या केसमध्ये किमान 15 जूनपर्यंत आपल्याला ऑर्डर करता येत नाही. 16 जूनला वाटलंच तर त्यानं जर काही डॉक्युमेंट्स आणल्या सॅटिस्फॅक्टरी, आता तीही सांगतो तुम्हाला, तुम्ही म्हणता लगेच 16 तारखेला मला ऑर्डर पाहिजे, तर ह्याच्यातली प्रोसिजर सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याला 16 तारीख दिलेली आहे आपण आता कॉलची फायनल एक रिमाइंडर गेलेले आहे, त्याला फायनल कॉल आता 16 तारखेचा आहे. 16 तारखेला जर तो अटेंड झाला नाही किंवा मग 16 तारखेला त्यानं तसे पुरावे आणून द्यावेत की मी टॅक्स भरलेला आहे, या दोन्हीपैकी एक. जर त्यानं टॅक्स भरलेला असेल इंटरेस्ट सहित आमचं काही म्हणणं नाही, कारण की गव्हर्नमेंटला टॅक्स जर नाही आला तर आमची जी ऑर्डर आहे ती फायनल करून आम्ही त्याला पोचते.
आम्ही तुम्हाला कधीच म्हणणार नाही की आज तुमची मुद्दत संपली तुम्ही का कार्यवाही केली नाही आणि आजच्या आज करा, असं कधीच म्हणणार नाही. एक लक्षात ठेवा, आम्हाला थोडा तरी कळते, कायदा कळतो. माझं म्हणणं आहे की तुम्ही केलेल्या कार्यवाहीचा आम्हाला काहीतरी प्रिंट टू कॉपी द्या एक, आणि 16 तारखेची द्या का 20 तारखेची मुद्दत द्या, आम्हाला घेणं देणं नाही त्याच्याशी. तुम्ही त्याला नोटीस पाठवली म्हणजे आमच्याकडे तुम्ही म्हणजे त्याचं काहीतरी प्रिंट टू कॉपी द्याल की नाही आम्हाला?
सर, DRC वर नोटीस इश्यूच केलेलं आहे.
गोपनीय काय तुमचं काय सीआयडीचं डिपार्टमेंट नाही ना ईडीचं डिपार्टमेंट नाही एवढं गोपनीय करायला.
माझं म्हणणं आहे की DRC वर नोटीस इश्यूच केलेलं आहे सर.
नाही, वैयक्तिक माहिती द्यायला अडचण येते.
हा
काही काही गरज नाही.
DRC वर नोटीस इश्यूच केलेलं आहे साहेब.
असं नाही,
करोडो करायला तुम्ही मदत नाही करू शकत.
तुम्ही जी कार्यवाही करताय
आम्ही कशाला
तुम्ही लपवताय,
त्याचं आमच्याकडे
DRC notice
तुमच्यावर दबाव आहे.
नाही, अजिबात नाही,
नोटीस लागेल ना.
तुम्ही लपवताय आणि तुमच्यावर दबाव आहे, 100% दबाव आहे.
अजिबात नाही. आमच्या भावना दुखल्या, काहीच नाही.
तुमचा काय सोयरा आहे का देशमुख? मग तुम्ही लपवता कशासाठी चोराला?
आम्ही चेहरा सुद्धा पाहिलेला नाही कोण आहे का काहीच घेत नाही.
चेहरा पाहिला ना तर एवढी कशासाठी आपुलकी? मी बोलतोय, जीव तोडून बोलतोय तुम्हाला, मग मला द्या तुम्ही तसं लिहून द्या मला.
आम्हाला आम्ही कोणत्याही प्रकारचे प्रोसिडिंग
आम्हाला म्हणजे त्याची इज्जत काढायची आम्हाला परवानगी नाही म्हणून. बेइज्जत माणसाची तुम्हाला इज्जत काढायची परवानगी नाही, लिहून द्या आम्हाला. तुम्हाला जशी कारवाई करता येते ना, आम्हाला तशी कारवाई त्या देशमुखावर करता येते. नियमबाह्य असेल किंवा नियमात असेल, तुम्ही नाही केलं तर आम्हाला करता येते.
तुमचं डिपार्टमेंट
त्याचं तुम्ही एवढं गोपनीय ठेवण्याची गरज काय? सार्वजनिक करा ना तुम्ही त्याचं.
तर तुमचं त्यांना दिलेल्या कागदाची प्रत द्या ना.
एवढी कोणता इज्जतदार आहे ते साला लुटारू?
सर, बोलतो मी आता. सर, माझी 1/4/2024ची तक्रार आहे, त्याला जवळपास 14 महिने व्हायले. मला एक डिसेंबरमध्ये, सॉरी, 13/8/2024मध्ये एक कारवाई सुरू आहे, कायदेशीर प्रक्रिया, एक मला पत्र भेटलं होतं आपल्या डिपार्टमेंटकडून. त्यानंतर मला 9 जानेवारी 2025मध्ये एक पत्र भेटले की 73-74नुसार निर्धारणा कारवाई करण्यात आलेली आहे. त्यानंतर माझ्या 5 महिन्यांनी जवळपास 6 चक्रा झाल्यात आपल्या कार्यालयात. आज 6वा महिना सुरू आहे 9 तारखेच्या नंतर. मला सांगण्यात आलं होतं की 31 जानेवारी लास्ट बॉन्डिंग डेट आहे, त्याच्यानंतर सेकंड कारवाई सुरू होईल. नंतर यांनी मधातच कृषी डिपार्टमेंटचा विषय काढला की कृषी डिपार्टमेंटला आम्ही पत्र देणार की तुमच्या माहिती अधिकाराखाली जे कागद तुम्ही आम्हाला दिले GSTचे बिल, ते क्रॉस व्हेरीफाय करायचे. मी मग ते मान्य केलं. 31 जानेवारीच्या नंतर यांनी 2.5 महिने त्या गोष्टीसाठी घेतले. प्रूफ आहे माझ्याकडे, मी कॉपी घेऊन आलो कृषी विभागाची. 2.5 महिन्याच्या नंतर यांनी तिथे एक पत्र दिले की हे बिलं तुमचीच आहेत का, माहिती अधिकारामध्ये दिलेले आहेत का. त्यांनी यांना.